सद्गुरु संत बाळूमामाच्या दरबारात आल्यावरती का मामाला थोर म्हणायचं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. लक्ष द्या, मामाच्या दरबारात आल्यावरती मामालाच थोर का म्हणायचं कलियुगामध्ये? सांगतो ऐका. माझ्या सद्गुरु बाळूमामाची सत्ता फक्त सजीवावरती नव्हती, तर बाळूमामाची सत्ता निर्जीवावरती सुद्धा होती. मायबाप लक्ष द्या माझ्याकडे. बाळूमामाची सत्ता फक्त सजीवावरती नाही, तर सद्गुरु संत बाळूमामाची सत्ता निर्जीवावरती तेवढीच होती. लक्ष द्या ऐका. सत्तर वर्षाची आजीबाई आहे, सत्तर वर्षाची, सत्तर वर्षाची म्हातारी आपल्या लिकीच्या गावाला निप्पाणीला निघाली. निप्पाणी गाव कर्नाटकामधलं निप्पाणी. ऐका, सत्तर वर्षाची म्हातारी डोक्यावरती गाठोडा घेतलं आणि निप्पाणीला निघाली म्हातारी. पूर्वीच्या काळामध्ये एसट्या बिष्ट्या असं एवढं काहीच नव्हतं. टॅक्सी सारखी एक अँबॅसिडर होती मायबाप, आणि त्याच्यामध्ये भाडं करायची लोक. लक्ष द्या, सत्तर वर्षाची आजीबाई डोक्यावरती गाठोडा घेतला आणि स्टँड वरती येऊन थांबली. आणि एक गाडी म्हातारीच्या समोर येऊन थांबली मायबाप. ड्रायव्हरने विचारलं, आजी कुठं जायचं? आजी म्हणते, लेकरा लेकीच्या गावाला निघाली, निप्पाणीला सोडतो का? म्हातारीला गाडीत बसवलं ड्रायव्हरनं तात्या, आणि गाडी निघाली. गाडी निघाली आणि निम्या रस्त्यात आल्यावरती ड्रायव्हर म्हातारीला म्हणतोय, म्हातारे निप्पाणीला निघाली पण दीड रुपये होतील बरं का. त्या काळचं दीड रुपये निप्पाणीला जायला गाडीचं भाडं. म्हातारीनं ड्रायव्हरकडे पाहिलं आणि ड्रायव्हर म्हणते, लेकरा अरे लेकरं सांभाळत नाही म्हणून चालली रे लेकीच्या गावाला. बरं बरं, दीड रुपये माझ्याकडे नाहीत पण एक रुपया तुला देते बरं. ऐका, ड्रायव्हरला राग आला. ड्रायव्हर म्हणला, म्हातारे गाडीत बसायच्या आधीच सांगायचं ना माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून, कशाला बसलीस? आणि ड्रायव्हरनं गाडी उभा केली मायबाप एका आड रानावरती आणि म्हातारीला खाली उतरवलं. लक्ष द्या, म्हातारीला खाली उतरवलं, डोळ्यातनं पाणी वाहत. सत्तर वर्षाची आजी आहे, रडते बिचारी. सांगते, लेकरा मुलं सांभाळत नाहीत रे, तू माझ्या लेकासारखा आहे, अरे रुपया घे माझ्याकडून, मला सोड निप्पाणीला. पण ड्रायव्हर ऐकायला तयार नाही. म्हातारीला बाहेर वडली आणि टाकलं बाहेर बोचकं मायबाप. आणि टाकल्यावरती बाळू मामा मात्र त्या ठिकाणी बकऱ्या राखायचं काम करत होतं. मामानं सगळं पाहिलं. ऐका, गाडी निघून गेली. रडणाऱ्या त्या आजीबाईकडे माझ्या बाळू मामा आले मायबाप. आजीबाईला उठवलं बाळू मामानं. सत्तर वर्षाची आजीबाई. मामा विचारतात, म्हातारे कुठे निघालीस ग?
म्हातारी सांगते, बाबा लेकर सांभाळत नाही म्हणून लेकीच्या गावाला निघाली रे, पण बघ ना, फक्त माझ्याकडे आटाणी नव्हतं म्हणून मला गाडीतनं उतरवलं. तळपायाची आग मस्तकाला गेली मायबाप माझ्या बाळूमामाची. हे अहंकार झालेली माणसं, गर्व झालेली माणसं बाळूमामाच्या दारात कधीच चालत नाहीत मायबाप. बाळूमामानं म्हातारीला सांगितलं, म्हातारे अजिबात टेन्शन घेऊ नकोस, गेलेला ड्रायव्हर परत एकदा तुला नेहिला महागारी येईल मायबाप. ताकद आहे जगाच्या मालकाची. समाजाची सेवा करताना देव सुद्धा कृपा करतो मायबाप. लांब दिसणाऱ्या गाडीला हात केला मामानं, गाडी जाग्यावरती थांबली मायबाप. हे फक्त सजीवावरती नाही तर निर्जीवावरती सत्ता आहे बाळूमामाची. ड्रायव्हरला काही कळना, ड्रायव्हर खाली उतरलं, नुसतं गाडीला मायबाप त्या ठिकाणी स्टार्टर द्यायचं पण गाडीच चालू होईना. ऐका, गाडीचं बोनेट उघडलं आणि ड्रायव्हर चेक करायला लागलं गाडी का चालू होईना. आणि तेवढ्यात माझे बाळूमामा गाडीच्या समोर उभा राहिले. काय करतोस लेका? म्हणे गाडी चालूच बंद झाली रे, चालूच होईना म्हणे गाडी. मामा म्हणतात, दादा कशी चालू होईल तुझी गाडी? ऐक माझं, पाठीमागचा रिव्हर्स घेर टाक आणि मग स्टार्टर मार, तुझी गाडी चालू होईल. त्यानं बाळू मामाकडे पाहिलं, असतानाच ते रगील होतं मायबाप. आणि मामाला म्हणतोय, लेका मेंढर चारण्यासारखं सोपं आहे का गाडी चालवणं? मामा म्हणतात, लेका अरे अख्खं जग हा बाळू धनगर चालवतो, तू गाडीचं काय घेऊन बसलास? ऐका, हातामधली भंडाऱ्याची पुडी काढली, ड्रायव्हरला लावला भंडारा आणि सांगितलं, लेकरा तुझी गाडी चालू करायची असेल, ज्या ठिकाणी म्हातारी सोडवली त्या ठिकाणी तुला रिव्हर्स जावं लागेल, तेव्हा तुझी गाडी चालेल. ऐका, कुठंतरी तथ्य वाटू लागलं मायबाप. रिव्हर्स टाकला, स्टार्टर मारला आणि गाडी चालू झाली. ए म्हातारीच्या जवळ गाडी गेली, म्हातारीला बसवलं मायबाप गाडीत आणि गाडी बाळूमामाच्या समोर ड्रायव्हर घेऊन आला. आणि त्यावेळी ड्रायव्हर सांगतो, खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर तुम्ही साधारण कोणीच नाही, तर तुम्ही एक महापुरुष आहे मायबाप, की ज्याची सत्ता सजीवावरती नाही तर त्याची सत्ता निर्जीवावरती सुद्धा तेवढीच आहे. समाजाच्या कल्याणासाठी सत्ता गाजवतात संत, जगाच्या कल्याणा संताची विभूती.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. ऐका, संत सांगतात की जगाच्या कल्याणासाठी स्वतःचा देह खर्चतात, त्याचं नाव संत आहे मायबाप. ऐका, अनेक सेवकांसाठी जगाच्या कल्याणासाठी मायबाप रानामाळातून काट्या कुट्यातून माझ्या बाळूमामानं रस्ता काढला. तो कशाचा? तर प्रेमाचा रस्ता, समाधानाचा रस्ता, सुखाचा रस्ता मायबाप. ऐका, जेवढी सत्ता माझ्या बाळूमामाची निर्जीवावरती आहे तेवढी सत्ता माझ्या बाळूमामाची निर्जीव सजीवावरती सुद्धा होती मायबाप. ऐका, माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, या झाडाचं पान सुद्धा देवाच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही. पण आम्हाला मात्र गर्व आहे हो तात्या, गर्व झाला माणसाला. ऐका, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, तुला वाटतं ना तुझ्या देहावरती तुझी सत्ता आहे, जर तुझ्या देहावरती तुझी सत्ता असती ना तर तुझ्या डोक्याचे केस कधीच काळ्याचे पांढरे झाले नसते. ए भल्या माणसा, तुला वाटतं तुझ्या देहावरती तुझी सत्ता, तुझ्या देहावरती जर तुझी सत्ता असती ना तर तुझ्या डोळ्याची दृष्टी कधीच कमी झाली नसती. ऐका, पण आम्हाला भ्रम आहे सत्तेचा हो. ऐका, आमचं घरात काय चालत नाही, लक्ष द्या, आमचं घरात काय चालत नाही, पण आम्ही गावात चालवायला बघतो. एक जण आलं माझ्याकडं, काका मला म्हणतोय, महाराज आपलं भरपूर वटिंग आहे म्हणला घरात, आपली बायको लय भोळे आहे म्हणे. म्या म्हटलं, राजा हे दोन शब्द कधीच एका जाग्यावरती येत नाही, बायको आणि भोळी. काय म्हणलो मी? बायको आणि भोळी हे दोन शब्द कधीच एका जाग्यावर नाही येऊ शकत. म्हणला, महाराज तुम्हाला काय माहित आहे, चला आमच्या घरी. घरी गेलो मायबाप आणि बायकोला काहीतरी म्हणलं, बायकोने एक कानाच्या खाली लावली.
आणि रडायला लागलं. रडता रडता बायकोला म्हणतंय तात्या, रडता रडता, खरोखर मारली का चेष्टानं? बायको म्हणली, खरं खर. हा, बरं झालं म्हणजे चेष्टा आपल्याला खपत नाही. ऐका, लक्ष द्या माझ्याकडं. आमची सत्ता गाजवायला आम्ही जातोय, पण माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा, या जगाच्या पाठीवरती एवढी देवाची सत्ता आहे की झाडाचं पान
चाल हे शरीर.